शिरोळ तालुक्यातील औरवाड इथल्या श्री दत्त अमरेश्वर मंदिराच्या शताब्दी महोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. काकड आरती, षोडशोपचार पूजा, दत्तयाग, पूर्णाहुती, महापूजा, आरती, नैवेद्य असे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. नृसिंहवाडीलगत औरवाडमध्ये सद्गुरू श्री दीक्षित महाराजांच्या कृपेनं श्री दत्त अमरेश्वर, श्री योगिनी माता, श्री महागणपती मंदिराच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शताब्दी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे 6 वाजता काकड आरती, षोडशोपचार पूजा करण्यात आली. दत्तयाग, पूर्णाहुती, महापूजा, आरती, नैवेद्य असे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा लाभ हजारो भाविक ग्रामस्थांनी घेतला. अमरेश्वर मंदिराचा उल्लेख गुरुचरित्र अध्याय 18मध्ये असल्यानं विशेष महत्त्व असल्याचं उदय कुलकर्णी, अमर कुलकर्णी यांनी सांगितलं.
आज हा जो कार्यक्रम चालू आहे ते नरसिंह दीक्षित स्वामी महाराज हे दत्त अवतारी यांनी 100 वर्षापूर्वी ही दत्त अमरेश्वराची स्थापना केलेली आहे आणि आज शतक महोत्सवानिमित्त आज आम्ही हा महोत्सव शतक महोत्सव साजरा करतो आहोत आणि या निमित्तानं सर्व गावकरी मंडळींनी, भक्त मंडळींनी चांगल्या रीतीने नियोजन करून आजच्या महोत्सवाचं नियोजन केलेलं आहे.
आज दिवसभर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या जयघोषात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.